सरकारी टेंडर प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार होत असल्याचे अनेक वेळा उघड झालं आहे. अनेक प्रकल्पांमध्ये राजकीय हस्तक्षेप, बोगस कंपन्यांना प्राधान्य आणि दलालीमुळे गुणवत्तेशी तडजोड केली जाते. भ्रष्टाचारामुळे निकृष्ट दर्जाच्या पायाभूत सुविधा उभ्या केल्या जातात. याचा थेट परिणाम जनतेच्या पैशावर आणि वेळप्रसंगी त्यांच्या जीवावरती देखील होतो, असा आरोप करत भ्रष्ट नेते, अधिकारी आणि दलालांची अभद्र युती तोडून या कामासाठी प्रामाणिक, शिक्षित तरुणांची भक्कम फळी निर्माण करणार असल्याची घोषणा समाजसेवक अजय जया यांनी पत्रकार परिषदेत दिली. याकरिता या व्यवसायात येऊन गुणवत्तेचे काम करणाऱ्या तरुणांना कायदेशीर, तंत्रज्ञानिक आवश्यक प्रशिक्षण देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जया यांनी सांगितले. अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांनी भ्रष्टाचार विरोधात लढा दिला आहे. त्यांनी माध्यमांमध्ये, उच्च न्यायालयामध्ये आणि विविध अधिकृत संस्था याबाबत अनेक तक्रारी दाखल केल्या. मात्र न्यायालयीन प्रक्रियेत वारंवार असं सांगण्यात येतं की तक्रारदार हा प्रभावित पक्ष असायला हवा. याचा अर्थ असा की जर कोणी टेंडर प्रक्रियेत सहभागी नसेल तर त्याच्या तक्रारीला न्यायालयात फारसा वाव मिळत नाही. त्यामुळे केवळ भ्रष्टाचार उघडकीस आणून उपयोग नाही, तर स्वच्छतेसाठी स्वतः टेंडर प्रक्रियेत उतरणे आवश्यक आहे. हीच बाब लक्षात घेऊन टेंडर ऑन मेरिट नाही, भ्रष्टाचार फक्त उच्च दर्जा ही चळवळ सुरू करण्यात आलेली आहे. या चळवळीचा उद्देश म्हणजे योग्य आणि सक्षम व्यावसायिकांना टेंडर प्रक्रियेत सहभागी करून भ्रष्टाचारी लोकांचा प्रभाव संपवणे. मोठ्या प्रमाणावरती चांगले उद्योजक आणि ठेकेदार केवळ भ्रष्ट साखळीमुळे टेंडर प्रक्रियेत उतरण्यास घाबरतात. त्यांना वाटतं की कोणतीही नैतिकता किंवा गुणवत्ता या ठिकाणी चालत नाही. मात्र जर चांगले लोक टेंडर प्रक्रियेत भाग घेणार नसतील तर भ्रष्टाचारी लोकांचा यावरती वर्चस्व ठेवतील. याच अनुषंगाने ही मोहीम अजय जया यांनी सुरू केली असून अजय जया आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक धोरण आखलं आहे. याद्वारे प्रामाणिक व्यावसायिकांना टेंडर प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी संपूर्ण मदत केली जाणार आहे. ही मदत केवळ मार्गदर्शनापुरती नसून प्रत्यक्ष कायदेशीर सहाय्यही पुरवणार आहे. टेंडर प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि भ्रष्टाचार रोखण्यासाठी एक विशेष कायदेशीर टीम तयार करण्यात आली आहे. ही टीम नवोदित आणि प्रामाणिक ठेकेदारांना मदत करेल आणि गरज पडल्यास भ्रष्टाचार कर करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल.
अ, सर, आज टेंडर ऑन मेरिट्स या नावाने आम्ही एक प्लॅटफॉर्म रेडी केलेले आहेत. मराठी उद्योजक, मराठी तरुण ज्यांना टेंडर प्रोसेसमध्ये म्हणजे प्रशासकीय कामामध्ये जे काही टेंडरिंग होतात त्याच्यामध्ये ते पुढे येत नाही, कारण ते घाबरतात की त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे किंवा स्थानिक अ, अ, लोकांच्या त्याच्यामध्ये अ, अ, ताकद आहे की ते टेंडर करू देत नाहीये. तर या सगळ्या गोष्टीवरती तोडगा काढण्याकरता, त्यांना मदत करण्याकरता मी अ, आज हे प्लॅटफॉर्म रेडी केलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही अ, जे चांगले लोक आहेत त्यांना टेंडरमध्ये कामं करायचे आहेत, त्यांना माहीत नाही त्यांना आम्ही माहिती देणार, किंवा जे पहिल्यापासून टेंडरिंग करतात पण त्यांचे टेंडर जाणून बुजून साईडलाईन केले जातात टेक्निकल ग्राउंड्समध्ये, तर ते क- त्या त्यासाठी लीगल टीम आम्ही रेडी केलेले आहेत, ते त्यांना हेल्प करणार आहेत आणि त्यांचे जेवढे टेंडरिंग कामं आहेत अ, त्याच्यामध्ये मदत होईल. आणि अ, ब- या एक्झाम्पल म्हणून आम्ही सुद्धा आता आमचे सहकारी जे आहेत ते वेगवेगळ्या फील्डमध्ये आहे, कोण इंजिनियर आहे, कोण इलेक्ट्रिशियन्स आहेत, गेल्या पाच वर्षापासून ते कामं करतात, तर सरकारी कामामध्ये ते सुद्धा टेंडर करणार आहेत. आणि या टेंडरमध्ये जेव्हा आम्ही टेंडरिंग करू किंवा आम्ही टेंडर घेऊ तर त्या टेंडरमध्ये आम्ही एकही रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाहीये. आणि जेव्हा भ्रष्टाचाराचा विषय आमच्या समोर येईल ते माध्यमांसमोर आणि लोकांसमोर या प्लॅटफॉर्म माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहे.